हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कलेक्टिव्हची एनर्जी अशी जाणवत आहे की मे बी असू शकतं 2-3 दिवसापासून त्यांच्या मनामध्ये खूप जास्त निगेटिव्ह विचार येत आहेत. ते एखादं काम करायला जात आहेत परंतु ते काम करण्यामध्ये काहीतरी अडथळा त्यांना जाणवत आहे. मे बी असू शकतं त्यांना ते काम खूप दिवसांपासून करायचं आहे, त्यांची इच्छाही होते, ते काम करण्यामध्ये ते पुढेही जातात, परंतु अचानकच अशी काहीतरी निगेटिव्हिटी जाणवते आणि ते काम काही पूर्ण होत नाही. अशा प्रकारची एनर्जी आज जाणवत आहे. अँड असंही दिसून येत आहे की काहीतरी असं आहे की त्यांच्या मनामध्ये त्या कामाबद्दल भीती आहे किंवा सध्याची जी काही एनर्जी आहे त्यामध्ये त्यांना काही असे बॅड ड्रीम्स पडत आहेत किंवा असे काही स्वप्न पडत आहे, त्यामध्ये त्यांना काहीतरी असे डरावणे स्वप्न म्हणा किंवा एखादं कार्य करण्यासाठी उत्साह नसणे किंवा आजारी पडणे किंवा ते काम करायचं आहे परंतु मग कशा ना कशावरून तरी टाळायचं किंवा ते टाळलं जातंय किंवा दुर्लक्ष होतंय तिकडं. डिवाइन तर फोर्स करतंय की हे काम करा, पण त्या कामाकडे जाताय तुम्ही पण ते काम काही पूर्ण होत नाही. काही ना काहीतरी अडथळे, काही ना काहीतरी अडचणी येतात, काहीतरी असा डिस्टर्बन्स होतो आणि ते काम पूर्ण होत नाही. तर हे सर्व लक्षणं आहेत की दिसून येतंय तुमच्यावरती काहीतरी सायकिक अटॅक झालेला आहे. सायकिक अटॅक मीन्स काहीतरी निगेटिव्हिटी तुमच्याकडे सेंड करण्यात आलेली आहे. सो आपल्याला दिसून येतंय जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे तर नक्कीच त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा असणार आहे, कारण की यामध्ये खूप एक चांगला असा संदेश त्यांना मिळणार आहे, एक महत्त्वपूर्ण माहिती त्यांना मिळणार आहे. सो हे सर्व का होत आहे आणि त्यांचं काम पूर्ण का होत नाही, सतत अडथळे का येतात आणि त्यांनी जे ठरवलेलं आहे ते कार्य पूर्ण करण्यामध्ये एवढ्या अडचणी का येतात, या संदर्भात आजची रीडिंग असणार आहे. तर पाहूया आपण यामध्ये नेमकं असं का होत आहे अँड असे सायकिक अटॅक करणारे लोक कोण आहेत, तसेच यामध्ये तुम्हाला डिवाइन गायडन्स काय आहे, तसेच आज आपण काही जे काही महत्त्वपूर्ण संदेश आहेत ते श्री हनुमान यांच्याकडून घेणार आहोत, बजरंगबली यांच्याकडून घेणार आहोत, जे की आपण त्यांना भाऊ मानतो, आपण त्यांना पिता मानतो. सो आपल्याला ते प्रोटेक्ट करतात नेहमी. तर आपण त्यांच्याकडून आज काही संदेश घेणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर पाहूया हे सर्व करणारे लोक कोण आहेत आणि ते तुमच्या बाबतीमध्ये असं का करत आहेत. तर let's continue. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, my ancestors. Jai Shriram, Jai Bajrangbali, Jai Hanuman. Please guide me.
तोपर्यंत तुम्हीही कमेंट करा जय श्रीराम म्हणून, जय हनुमान अशी तुम्हाला कमेंट करायची आहे. डिवाइन प्लीज गाईड मी की हे सर्व करणारं कोण आहे आणि ते का करत आहे. ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे की जे कोणी ही व्यक्ती करत आहे तुमच्या बाबतीमध्ये, जे कोणी तुमच्यावरती खूप जास्त नकारात्मक एनर्जी सेंड करत आहे, जे कोणी तुम्हाला ह्या स्टेजपर्यंत घेऊन जाण्यासाठी तत्पर झालेलं आहे, तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी, तुम्हाला पूर्ण संपवण्यासाठी, हे डेथचं कार्ड आहे, तुम्हाला पूर्ण संपवण्यासाठी त्या व्यक्तीची तयारी सुरू आहे. तर ती व्यक्ती कोण आहे, तुम्हाला खूप जास्त ती मेंटली सायकिक तुमच्यावरती अटॅक करत आहे. हे कार्डच आपल्याला इथे इंडिकेट करत आहे की तुमच्यावरती नक्कीच काहीतरी सायकिक अटॅक झालेले आहे. सायकिक अटॅक मीन्स मराठीत बोलतात काय, मानसिक तुमच्यावरती काहीतरी प्रहार त्यांनी केलेला आहे, मानसिक काहीतरी तुमच्यावरती त्यांनी निगेटिव्हिटी सेंड केलेली आहे. अँड त्यामुळे असू शकतं की इथपर्यंतसुद्धा तुमचं पूर्ण आयुष्य संपावं इथपर्यंतसुद्धा त्यांची तयारी आहे. आत्ताच मागे मी अशी काहीतरी न्यूज ऐकली होती की एक उच्च शिक्षित कुटुंब होतं अँड अचानकच ते लोक म्हणजे खूप म्हणजे अतिशय, तो एक मुलगा तर म्हणे IAS होणार होता, एक खूप जास्त चांगल्या पोस्टवरती होता, खूप एज्युकेटेड फॅमिली होती, पण अचानकच ते लोक वेगळंच वागायला लागले, स्मशानात जायला लागले, स्मशानातली राख उधळायला लागले अँड नंतर नंतर तर ते काही वेड्यासारखं चाळे करायला लागले. एवढं उच्च शिक्षित असून सुद्धा आपण म्हणतो की शिकलेले लोकांवरती खूप शिकलेले असतात, त्यांच्यावरती काही होत नाही, ते खूप एज्युकेटेड असतात, परंतु मग हे काय आहे? अशा अनेक घटना समोर येत आहेत ज्यामध्ये असं दाखवलं जातं की त्यांच्यावरती काहीतरी क्रिया झालेली आहे. तर हे खूप जास्त लोकं असतात की अशा गोष्टी करतात. सो आपल्याला ह्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. मी इथे कुठेही काहीही असलं म्हणजे अंधश्रद्धा माझं, मी तर त्या गोष्टींच्या बाबतीत कधीही ॲग्री नसते, कारण की आपण परमात्म्याचे पुत्र आहोत, परमात्म्याचे आपण कन्या आहोत, आपण परमात्म्याशी निगडीत आहोत. परंतु ज्या प्रमाणात पॉझिटिव्ह शक्ती आहेत, ज्या प्रमाणात आपण देवाला मानतो, त्या प्रमाणात अशा निगेटिव्ह एनर्जीसुद्धा असतात ज्या आपल्या आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त करण्याच्या मागे लागलेल्या असतात. अँड हे जे कोणी करत आहे ते दिसून येत आहे कुठून तरी दुरून करत आहे. म्हणजे जे कोणी हे सर्व करत आहे तर ते तुमच्याशी काहीतरी माइंडचे गेम खेळत आहे आणि ते दुरून काहीतरी करत आहेत, लांबून आहेत, ते तुमच्या सिटीमधले नाही आहेत, मे बी असू शकतं ते दूर आहेत, तुम्ही जिथे राहत आहात तिथून ते कुठेतरी दूर राहतात किंवा अशा ठिकाणी राहतात जे तुमच्या घरापासून दूर आहे. सिटी वेगळी असेल, राज्य वेगळं असेल, देशही वेगळा असू शकतो. तर असंही येथे दिसून येत आहे. हा जो व्यक्ती आहे तो दूर पाहतोय, म्हणजे याचा अर्थ ही जी व्यक्ती आहे कोणी आहे ती दुरून काहीतरी गोष्टी करताना आपल्याला दिसून येत आहे अँड खूप जास्त बॅड इंटेन्शन त्या व्यक्तीचं आपल्याला येथे दिसून येत आहे. एका प्रकारची ते मॅनिफेस्टच करत आहे की तुमच्या जीवनामध्ये अशा गोष्टी घडाव्यात. सो हे दोन कार्ड, एक आहे मॅनिफेस्टेशनचं अँड एक आहे डेथचं. सो अशा प्रकारे तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा सुद्धा त्यांचा येथे प्रयत्न दिसून येत आहे. परंतु हे सर्व ते का करत आहेत? Divine please guide me. हे सर्व ते लोक का करत आहेत? Divine please guide me. तुम्हालाही कमेंट करायचे आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय बजरंगबली, जय हनुमान, जय श्रीराम, जय मा काली. ओके, तर दिसून येतं इथे हे सर्व ते का करत आहेत. तर नक्कीच दिसून येतं आहे you are very strong person. तुम्ही खूप जास्त स्पिरिच्युअलिटीमध्ये पुढे जात आहात. You are very strong. तुम्ही तुमचं कार्य खूप चांगल्या प्रकारे करत आहात. दिसून येतं इथे तुम्ही एका स्पिरिच्युअल पाथवरती आहात, एक प्युअर सोल आहात, तुम्ही एक खूप जास्त डिवाईनशी कनेक्टेड आहात अँड तुमच्यामध्ये दुर्गाची शक्ती आहे, मा कालीची शक्ती आहे. येथे हे कार्ड इंडिकेट करत आहे की तुम्ही डिवाईन एनर्जीशी, स्पिरिच्युअल एनर्जीशी तुम्ही कनेक्टेड आहात, तुम्ही हायर एनर्जीशी कनेक्टेड आहात. अँड असंही येथे दिसून येत आहे की तुमच्या जीवनामध्ये ज्या काही घटना घडतात त्यांना तुम्ही एका आध्यात्मिक मार्गाने सोडवण्याचा प्रयत्न करतात. तुमच्यामध्ये ती प्युरिटी आहे, तुमच्यामध्ये ती क्षमता आहे की तुम्ही खूप जास्त हाय लेवलवरती कनेक्टेड आहात, तुम्ही 5Dमध्ये कनेक्टेड आहात. अँड येथील 3Dमध्ये जे काही लोकं आहेत ते तुमच्या विरोधात सतत असं काही ना काहीतरी सेंड करत असतात. कारण की आपल्याला माहिती आहे ज्या प्रमाणामध्ये 3Dमधले लोकं असतात ते त्यांना कोणी पुढं गेलेलं किंवा एखादा व्यक्ती असेंड होत आहे, एखादा व्यक्ती स्पिरिच्युअलिटीमध्ये पुढे जात आहे, तर ते त्या लोकांना सहन होत नाही. अँड तुमच्याकडे ती सर्व एनर्जी आहे, खूप पॉवरफुल आहात तुम्ही. सध्या दिसून येत आहे तुम्ही एक प्युअर सोल आहात, एक परमात्म्याशी कनेक्टेड आहात, तुमच्याकडे सर्व काही सिद्धी आहे, तुमच्याकडे एक दिसून येत आहे काही ना काहीतरी एक असं काहीतरी आहे. तुमचा ऑरा जो आहे खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. एक म्हणतात ना, you are so beautiful. And असंही दिसून येतं आहे की म्हणजे not that way, फक्त शारीरिक नाही म्हणत मी, तर तुमचं जे काही आभा मंडल आहे, जे काही तुमच्याकडे ऊर्जा आहे ती खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. आणि ज्या प्रमाणात आपल्याला माहिती आहे एखादा व्यक्ती खूप जास्त पॉझिटिव्ह असेल, खूप जास्त व्हाईट सोल असेल, एक परमपित्याशी कनेक्टेड असेल, तर ह्या निगेटिव्ह एनर्जीज ज्या असतात त्या नेहमी तुमच्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न करतात. मे तर तुमच्या माइंडमध्ये असं काहीतरी सोडलं जातं ज्यामुळे तुम्ही दुःखी होता किंवा डिवाईनशी डिस्कनेक्ट होण्यासाठी ते ह्या सर्व गोष्टी करत आहे. तुम्ही खूप जास्त प्युअर सोल आहात, स्पिरिच्युअलिटीमध्ये सुद्धा तुम्ही आता पुढे गेलेले आहात. परंतु त्या लोकांना हे सहन होत नाही आहे. त्या लोकांना तुमचं जे काही तुम्ही सगळं कार्य चांगलं करताय, तर तुमच्या जीवनामध्ये त्यांनी अडथळे आणण्याचा प्रयत्न केला, परंतु तुम्ही थांबले नाही. तुम्ही तुमचं कार्य करत राहिलात, पुढे जात राहिलात. तुमच्यामध्ये एक इनोसंटपणा आहे, जसे की लहान मुलांमध्ये असतो, एक प्युअरिटी आहे, एक खूप तुमचं आभामंडल जे आहे ते खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. तुम्ही खूप जास्त लोकांशी चांगल्या प्रकारे कम्युनिकेशन करता, कनेक्ट करता त्यांच्याशी. मे बी असू शकतो तुम्ही सोशल मीडियावरती काही अशा गोष्टी पोस्ट करत असाल, त्यामुळे सुद्धा ते लोकं पाहून खूप जास्त एक एक ज्वेलसीची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण होत असेल. अँड तुमची होणारी प्रगती किंवा तुम्ही जितकं डिवाईनशी कनेक्टेड आहात, तुम्ही जितकं परमपित्याशी कनेक्टेड आहात, तुमचा आत्मा जितका शुद्ध आहे ते त्यांना बघवत नाही आहे. अँड त्यामुळे ते जी लोकं आहेत ते तुमच्याकडे काही ना काहीतरी सतत एनर्जी जी आहे ती सेंड करण्याचा प्रयत्न येथे करत आहेत. तर नक्कीच येथे दिसून येत आहे त्यांनी खूप जास्त तुमच्याकडे एक काही ना काहीतरी असं पाठवलं असेल. मे बी तुम्हाला काही स्वप्न पडत असतील किंवा अशा काही घटना घडत असतील तुमच्या जीवनामध्ये, त्यावरून तुम्हाला हे जाणवत असेल की हे जे काही होत आहे ते काही म्हणजे नॉर्मल नाही आहे, it's abnormal and it's a sign. तुम्हाला डिवाइन साईन देत आहे, तुम्हाला इंट्युशन्स मिळतात की हे जे काही होत आहे ते चांगलं नाही होत आहे, परंतु हे का होत आहे हेही तुम्हाला कळत नाही आहे. अँड तुम्ही मग इग्नोर करता, म्हणता जाऊ दे, होत असेल, असं होत असतं अँड जीवन आहे तो, सो ह्या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष नाही द्यायला पाहिजे, कारण की आपण खूप जास्त शिकलेले आहोत, आपण खूप जास्त एज्युकेटेड आहोत, सो तुम्ही ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. बट आपल्याला माहिती आहे सोशल मीडियावरती खूप काही अशा पोस्ट येतात, त्यामधून सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी कळतात की सुशिक्षित लोकंसुद्धा, शिकलेली एज्युकेटेड लोकंसुद्धा ह्या गोष्टींकडे खूप जास्त आता अट्रॅक्ट होत आहेत अँड काही ना काहीतरी ते निगेटिव्हिटी सेंड करण्याचा प्रयत्नही करतात. तर त्याचा आपल्याला त्रास होतो, आपल्याला एक प्रकारे आपण आजारी पडतो किंवा आपल्या जीवनामध्ये असं काहीतरी होतं की आपलं जे काही चांगलं चाललेलं असतं सगळं, त्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी यायला सुरुवात होते. तर पाहूया आपल्याला यावरती आपले जे बजरंग बली आहे, जे आपले गाईड करणारे आपले असेंडिंग मास्टर आहेत, एंजल्स आहेत, त्या या बाबतीमध्ये काय आपल्याला गायडन्स देणार आहेत ते पाहणार आहोत. तर पाहूया आपण. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय हनुमान, जय Bajrangbali. Divine please guide me. तर या परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायला पाहिजे?
ओके, तर इथे मला दोन एनर्जीज जाणवत आहे. एक भगवान शिवांचीही जाणवत आहे, तसेच आपल्या बजरंगबलीचीही एनर्जी इथे जाणवत आहे. तर तुम्हाला येथे बजरंगबली गाईड करत आहे, तुम्हाला येथे ते सांगत आहे सध्याची जी काही सिच्युएशन आहे त्यामध्ये तुम्हाला बिलकुल खूप जास्त विचार करायचा नाही आहे, ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये जायचं नाही आहे. तसेच असे कोणी जे निगेटिव्ह लोकं आहेत जे तुमच्याशी कनेक्ट होत आहेत तर त्यांच्याशी कनेक्ट होऊ नका. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात तर नक्कीच तुम्हाला कोणाचा ना कोणाचा तरी चेहरा तुमच्या डोळ्यासमोर येत असेल, जे की तुम्हाला माहिती आहे की ते तुमच्यावरती खूप वर्षांपासून निगेटिव्हिटी सेंड करत आहेत. मे बी असू शकतं एक 7 वर्षांपासून ते तुमच्याशी कनेक्टेड आहेत अँड ते तुमच्यावरती सतत काही ना काहीतरी निगेटिव्हिटी सेंड करतात, ज्यामुळे तुम्हाला फायनान्समध्ये प्रॉब्लेम येतो. तसेच तुमचं जे काही बिझनेस ग्रो होत असतो त्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम येतो. तसेच तुमचं जे काही एज्युकेशन सुरू असतं त्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम यायला सुरुवात होते. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे की पुढील जे काही कार्य तुम्हाला करायचं आहे, तुम्हाला मे बी कोणाची तरी हेल्प घेण्याची गरज आहे. तुमच्या घरातील कोणी सदस्य असतील किंवा तुमच्या जवळचे कोणी सदस्य असतील तर त्यांची तुम्हाला हेल्प घेण्याची गरज आहे, मदत घेण्याची गरज आहे. तुमच्या घरात कोणी मोठी व्यक्ती असेल किंवा तुमची आई असेल, तुमची मोठी बहीण असेल किंवा मा दुर्गाची तुम्ही हेल्प घ्या, मा कालीची तुम्ही हेल्प घ्या किंवा अशा मेल असो फिमेल असो तुम्हाला कोणाचीही हेल्प घेण्याची गरज आहे. अशा लोकांची तुम्ही मदत घ्या जी की तुम्हाला चांगलं गायडन्स करू शकतील. किंवा जर तुम्हाला कोणाकडून गायडन्स घ्यायचा असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. माझ्याकडूनच घ्या असं नाही म्हणत मी, तुम्हाला इतर कुणाकडूनही तुमच्या ह्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला वाटत असेल गायडन्स घ्यावं तर ते तुम्ही नक्की घ्या. तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुम्हाला जे काही तुम्ही सध्या कार्य करत आहात तर तुम्ही नक्की बजरंगबलींची सेवा करत आहात असंही येथे दिसून येत आहे. जस्टिसचं कार्ड तुम्हाला इंडिकेट करत आहे जे काही तुम्ही बजरंगबलीची सेवा करत आहात त्यामुळेच तुमच्या आजूबाजूला जे काही आहे एक प्रोटेक्शन, एक प्रोटेक्टिव्ह कवच तयार झालेलं आहे अँड त्या कवचला कोणीही भेदू शकत नाही आहे. मे बी ती नेगेटिव्ह एनर्जी खूप जास्त प्रयास करत आहे की तुमच्या त्या कवचला भेदावं, तुमच्या त्या सुरक्षा कवचला जे आहे काहीतरी तडा जावा, परंतु तुमची जी भक्ती आहे परमेश्वराच्या प्रती, जी तुमची पॉझिटिव्हिटी आहे, जी सकारात्मकता आहे, जी तुमच्यातली प्युरिटी आहे, जी शुद्धता आहे, त्याला ते काही भेदू शकत नाही आहे. त्यांनी कितीही प्रयत्न केले आत्तापर्यंत, परंतु भगवान शिवांच्या अँड माझ्या तोंडात शिवांचंच येते, भगवान शिवांच्या आणि हा शिवांची पण एनर्जी येते आहे, भगवान शिवांच्या आणि आपले जे बजरंग बली आहेत त्यांच्या एनर्जीनी तुम्हाला खूप जास्त प्रोटेक्ट केलेलं आहे. मे बी लोकांनी किंवा इतर निगेटिव्ह लोकांनी तुम्हाला खूप जास्त त्रास देण्याचा प्रयत्न केला, परंतु ह्या लोकांनी तुम्हाला खूप जास्त एक डिप्रेशनमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु येथे दिसून येत आहे तुमच्यावरती जे काही सायकिक अटॅक झाले, त्यामधून तुम्हाला आपल्या मारुती रायांनीच बाहेर काढलेलं आहे, भगवान शिवांनीच तुम्हाला बाहेर काढलेलं आहे. तर तुम्ही जी काही सध्या सेवा करत आहात त्यांची, तर ती सेवा अशीच पुढे चालू राहू द्या. तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नक्की जजमेंट मिळताना दिसून येत आहे. जे कोणी तुमच्यावरती अशा प्रकारचे सायकिक अटॅक करत आहे तर त्यामध्येही तुम्हाला जजमेंट मिळताना दिसून येत आहे. उलट इथून पुढचं जे तुमचं आयुष्य असणार आहे ते खूप जास्त म्हणजे दिसून येते, फुलफिलमेंटमध्ये येताना दिसून येत आहे. सध्याची जी काही एनर्जी आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे, तिला भगवान शिव तसेच बजरंगबलीच दूर करणार आहेत. सो ही जी काही एनर्जी आहे ती त्यांच्याकडेच परत जावी यासाठी मी डिवाईनला प्रार्थना करते. Send it back to sender, multiply by 100 times. तर नक्कीच ही जी काही निगेटिव्ह एनर्जी होती ती त्यांच्याकडेच पुन्हा परत जाणार आहे. परंतु यामधून आता जो काही मंगळवार येईल पुढचा, त्यामध्ये तुम्हाला खूप जास्त सेवा राहिली असेल तुमची, हनुमान चालीसा तुम्ही म्हणत असाल किंवा इतर बजरंग बाणाचा पाठ करत असाल तुम्ही, तर ते सुरू ठेवा, मारुतीरायांची सेवा करा. तुमच्या जीवनामध्ये नक्कीच पॉझिटिव्ह चेंजेस होताना आपल्याला दिसून येत आहे. अशा लोकांची हेल्प घ्या जे नक्कीच तुम्हाला यातून काहीतरी चांगला मार्ग दाखवतील. तर नक्कीच ही जे काही रीडिंग होती ती तुमच्या जीवनामध्ये एक खूप पॉझिटिव्हिटी घेऊन येईल. सध्या जे काही सायकिक अटॅक होत आहे तुमच्यावरती, तुम्हाला असं वाटत आहे जे काही कार्य तुम्ही करत आहात ते नको करायला, किंवा जे काही कार्य करण्याची तुमची इच्छा आहे त्यामध्ये तुम्हाला अडथळे जाणवत आहे, तर यामध्ये तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, बजरंगबली गाईड करत आहे की ते तुम्हाला प्रोटेक्ट करत आहे, ते तुम्हाला सुरक्षा प्रदान करत आहे. तर तुमचं कार्य असं सुरू ठेवा. यामध्ये कुठलीही सायकिक अटॅक जरी होत असले तरी तुम्हाला तुमची जी सेवा आहे, पॉझिटिव्हिटी आहे ती वाढवायची आहे अँड तुम्ही त्यातूनच मग बाहेर पडणार आहात अँड ह्या असल्या निगेटिव्ह एनर्जीचा तुमच्यावरती काहीही प्रभाव होणार नाही. तर ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, गायडन्स हवा आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you so much and Jai Bajrangbali.